चला तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. पोलीस भरती, तलाठी भरती अशा विविध स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की शेवटपर्यंत पहा.
आजचा पहिला प्रश्न, सोनाका हे कोणत्या पिकाचे वाण आहे? पर्याय ए आंबा, पर्याय बी द्राक्ष, सी संत्री, डी डाळिंब. उत्तर आहे बी द्राक्ष. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वाऱ्यास डॉक्टर असे म्हणतात? ए मोसमी वारे, बी मतलई व खारे वारे, सी पर्वतीय वारे, डी दरीतील वारे. उत्तर आहे बी मतलई व खारे वारे. पुढचा प्रश्न, भारताच्या पश्चिम घाटात कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? ए आरोह, बी आवर्त, सी प्रतिरोध, डी यापैकी नाही. उत्तर आहे सी प्रतिरोध. पुढचा प्रश्न, नाबार्डचे मुख्यालय कुठे आहे? A Delhi, B Mumbai, C Chandigarh, D Chennai. उत्तर आहे बी मुंबई. पुढचा प्रश्न, एड्स हा रोग कशामुळे होतो? ए विषाणू, बी जीवाणू, सी परोपजीवी, डी फंगस.
उत्तर आहे ए, विषाणूमुळे होतो. तुमच्यासाठी एक कोड आहे, प्रश्न आहे, कोणती गोष्ट धावत नाही पण तरीही सतत पुढे जात असते? विचार करा, उत्तर कमेंट करा. स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ नक्की आपल्या मित्रांना शेअर करा.